बालभारती, इयत्ता सहावी, कविता चौथी, गवतफुला रे गवतफुला. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा कसा रे मला लागला सांग रे तुझा लळा. मित्रासंगे माळावरती पतंग उडवीत फिरताना, तुला पाहिले गवतावरती झुलता झुलता हसताना. विसरून गेलो पतंग नभीचा, विसरून गेलो मित्राला, पाहुनी तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. हिरवी नाजूक रेशीम पाती दोन बाजूला सळसळती, निळू निळोली एक पाकळी पराग पिवळे झगमगती. तळी अन गोजिरवाणी लाल पाकळी खुलली रे. उन्हामध्ये हे रंग पाहता भान हरपुनी गेले रे. वारा घेऊन रूप सानुले खेळ खेळतो झोपाळा. रात्र ही इवली होऊन म्हणते अंगाईचे गीत तुला. मलाही वाटे लहान होऊन तुझ्याहूनही लहान रे. तुझ्या संगती सदा जगावे सदा राहावे विसरून शाळा घर सारे. तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. तुझे शिकावे खेळ आणखी जादू तुझला शिकवाव्या. आभाळाशी हट्ट करावा खाऊ खावा तुझ्यासवे. तुझे घालून रंगीत कपडे फुलपाखरा फसवा. रंग रंगुल्या सान सानुल्या गवतफुला रे गवतफुला, असा रे कसा मला लागला सांग तुझा रे तुझा लळा. कवयित्री आहेत इंदिरा संत.